नमस्कार मित्रांनो, मी विनीत विनय राणे, जिल्हा परिषद शाळा विरसई येथे चौथीत शिकतो. प्रतिपचंद्रलेखे व वरधिष्णुर्विश्ववंदिता शाहसनो शिवशहिषा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी याचे राज्य प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे असून ते लोकांच्या कल्याणासाठी आहे, असा शिवराज मुद्रेवरील संस्कृत अर्थ दडल्याप्रमाणे ज्यांनी या देशात हिंदवी स्वराज्य निर्माण केले त्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती मी आजच्या भाषणातून वर्णित करीत आहे. सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रशालेचे प्राचार्य, गुरुजन वर्ग, आयोजक, प मार्गदर्शक, परीक्षक व माझ्या स्पर्धक बंधू भगिनींनो, हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा असे म्हणत सह्याद्रीच्या कडेकपारी ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले त्या क्षत्रिय कुलावंत राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी पूर्ण करून घेतलं त्या राजमाता जिजामाता व नऊ वर्षे मुघलांशी संघर्ष करून स्वराज्यातला एकही किल्ला वा प्रांत मुघलांना मिळू दिला नाही असे धर्मरक्षक संभाजी महाराज, या तीनही विभूतींना मानाचा मुजरा. शिवाजी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप या ओळीतूनच शिवछत्रपतींच्या पराक्रमाची ओळख होते. जीवापाड प्रेम करणाऱ्या, दऱ्याखोऱ्यात वास्तव्य करणाऱ्या गरीब शेतकऱ्यांची मुले म्हणजेच मावळे. या मावळ्यांच्या पराक्रमाने आज महाराष्ट्राची भूमी पावन झाली. त्या सर्वच मावळ्यांनाही माझा मानाचा मुजरा. शिवाजी या तीन अक्षरी नावात केवढा मोठा अर्थ दडलेला आहे. जर आपण हे नाव उलटे उच्चारले तर होते जीवाशी. खरंच मित्रांनो, जो जीवाशी खेळला तो शिवाजी. अन्यायाविरुद्ध, जुलमी राजसत्तेविरुद्ध बंड पुकारत गोरगरीब शेतकरी रयतेच्या लेकीसुनांच्या संरक्षणासाठी हिंदवी स्वराज्याचा डाव मांडला आणि या डावातील प्रत्येक पाऊल हे शिवरायांनी यशस्वी करून दाखवले. जेव्हा जेव्हा जीवावर आले तेव्हा निष्ठावंत मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, ते केवळ शिवरायांसाठी. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना निष्ठावंत मावळ्यांची होती. अहो, निष्ठा निर्माण करणं म्हणजे माणसं निर्माण करणं. राजांच्या संघटनेतलं हे पहिलं कार्य, मग बाकीचं यंत्र. उगाच नाही म्हणत की शिवरायांचं बळ त्यांच्या किल्ल्यात नसून हे माणसात होतं. अहो, आजच्या युगात शंभर रुपयाची हिरवी नोट दाखवली तर माणसाची निष्ठाच बाद होते. मग राजांनी असं कोणतं रसायन वापरलं की आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणणारे तानाजी मालुसरे, शिर धडा वेगळं झालं असतानाही शत्रूशी दोन हात करणारे मुरारबाजी, येसाजी कंक, हिरोजी मदारी, अशी कित्येक शूरवीर माणसे राजांसाठी प्राण देण्यास तयार झाली. ते बाजीप्रभू. ऐका त्यांची ऐट. तोफे आदी नमरे बाजी सांगा मृत्यूला, गडदुर्गाच्या धारकऱ्यांनो अजूनही रणगर्जना घोडखिंडीत निनादत आहे. त्यागमय जीवनाची असीम सीमा दर्शवणाऱ्या या रणवीरांची ही पावनभूमी, त्या बाजीप्रभूला व पावनभूमीला ही मानवंदना. मान तुटेल पण इमान सुटणार नाही, हात तुटेल पण हातातील तलवार सुटणार नाही, असे निष्ठावंत मावळे फक्त शिवरायांचेच. म्हणूनच शिवराय एक युगपुरुषच होते. असंख्य मावळ्यांच्या रक्ताने पवित्र झालेली आमची पावनभूमी शिवरायांच्या शिवशाहीने झळकली. आज अशाच शिवशाहीची, रामराज्याची गरज आपल्या देशाला आहे. महागाई, भ्रष्टाचार, खून, दरोडा, प्रदूषण, शेतकरी आत्महत्या, हुंडाबळी, रोगराई, दुष्काळ आदी नैसर्गिक व मानवनिर्मित समस्यांचा सामना करण्याची प्रेरणा शिवरायांच्या इतिहासातून घेणे गरजेचे आहे. म्हणूनच शेवटी एवढेच म्हणू, झळकला शिवशाहीचा थाट, झळकला शिवशाहीचा थाट, बिकट तरी भाग्यशाली ही वाट जी जी जी. एवढे म्हणून मी तेच थांबतो. जय हिंद, जय शिवराय.